तर नमस्कार बघा सगळ्यांना. आलाव एकदाच घरी दिवसा उजेडाचं होय. आलाव आल्या आल्या बघा सगळा कचरा राडा वाऱ्यानं सगळं धुरळान फुफटान तेच आहे सगळं. आता आल्या आल्या पहिला कामालाच लागला बघा. गाडीतला रिचका काढला बघा इथं बघा, लय डेंजर रिचका.
ठीक काय बघ.
फिरायला गेल्यावर कसं असतंय, आम्ही बघा कसं पाण्यात फिरला होता ना, मग पाणी काय आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं कपडे बदलल्यावर लगेच थोडीच वाळणार आहे. म्हणून मग ती आणि पिशव्या पण नेलत्या कॅरी बॅगा संग, मग त्याच्यात ठेवल्या होत्या आम्ही. तर ती तसंच आहे बघा, आता ती धुवून काढायचं. आपल्यापाशी बोर आहे त्यामुळे टेन्शन नाही, नाहीतर एखादा वडा तळ गाठावा लागला असता.
मग काय तर.
तर चला आम्ही आता हे सगळी साफसफाई करून घेत आहोत. तिकडं आत्या चिमणीला काय करायला लागल्या, मग काय चिमण्या इथंच होत्या ना, त्यांना आम्ही खायला पाणी ठेवून घेतो.
चिमण्याला खाऊ दे बाई लेकरांना.
पण तरी पण आता 4-5 दिवस म्हणल्यावर थोडीच पुरणार, म्हणून आल्या आल्या पहिल्या चिमण्यांना बघितलं.
मग काय तर.
आणि आता
मांजरं काढली, गबाळ काढलं, लेकरं बाळ चपल्या.
आता सगळं धुणं धुवून काढायचं.
आता हे दोन दसऱ्याचं दोन.
आम्ही पांघरणं सुद्धा नेलती, ती सुद्धा धुवून काढावं लागणार आहे. बघा हे अजून दोन तीन आहे ते काय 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 लय गबाळ काय काय आला दिवसा उजेडाचं म्हणून.
नाही का बाळा, शंभू का बाळा?
मग आता प्रवास झालाय म्हणून काल
तसं रुपाली राहा म्हणत होती, पण नको म्हणलं. मला म्हणली तू राहा, पण येणार का तुला मला येते ना, त्याच्यामुळे म्हणलं.
ते रात्री मुक्काम झालाय, आराम झाला रात्री तिथं, त्यामुळं काही टेन्शन नाही. आता आम्ही धुवून घेतो सगळं, साफसफाई वगैरे करतो. आता घरातलं झाडूनही काढावं लागल सगळं, सगळंच आवार घर सकट गाडी सकट साफसफाई. गाडी तर एवढी घाण झाली का नाही, हा बा गाडी दाखवते तुम्हाला कसली घाण झाली आहे का गाडी. आता बाहेर गेल्यामुळं आपण धुवू पण शकला ना, एवढी गाडी घाण आपली कधीच नसते आहे का, सगळीकडून चिकन चिकन लय घाण झाली गाडी. आता ह्याला आतनं बाहेरनं सगळीकडून धुवून आणावं लागणार आहे है का. सगळं त्यातलं रिचका काढायला चालू आहे, आता काढतो आणि साफसफाई करतो.
मला काय तर म्हणायचंय. इतक्या दिवस सगळ्या रुमा कुठं कुठं भेटलेल्या, एक एक दिवस घालवल्या त्या.
होय झालं, एवढं डायलॉग हाणायचा होता तिला. तिला म्हणायचं होतं प्रत्येक दिवशी आपण म्हणजे संध्याकाळनं थांबण्यासाठी तुम्हाला केलेल्या वेगवेगळ्या ठिकाणी केल्या होत्या असं म्हणायचं.
एक एक दिवस,
एक एक दिवस नाही, एक एक रात्र केलता आपण. चला आता आम्ही धुवून घेतो धुणं. चला आता सुरुवात घर झाडण्यापासून करतो, म्हणजे कसं आतनं बाहेर बाहेर नेत गेलं म्हणजे सगळं ओके मध्ये होतंय. आता हे असं पहिला गादी झाडून घे. आता माणसं लय लय दिवस घरात नाही राहिलं का असं होतंय बघा, सगळा दुरळा फुफुटा सगळीकडं.
तिकडं पप्पा
ओके.
आणि हो का तिकडं गाडीतनं पसारा काढायचं चालू आहे आणि इकडं झाडायचं चालू आहे.
गाडीतनं पसारा काढून झाला, आता हे घर झाडून घेते. पुढे बघत राहा अजून काय काय झाली साफसफाई केली. बंद कर. चला आता झालं झाडू मारून वगैरे सगळं, आता फरशी पुसून घेऊया आपण.
आमच्याकडे फरशी पुसायचं दांडका आहे बरं का, पण म्हणलं आज जरा चांगला व्यायाम होईल अंगाचा. फिरून आल्यामुळं अंग ताटल्याने झालेलं, त्यामुळं म्हणलं हातानंच पुसून घ्यावं. कसलं आहे दांडका असं, पण म्हणलं आज असंच पुसून घ्यावं. लय घाण झालेली फरशी, त्याच्यानं नीट निघायची नाही म्हणून. सगळे मिळून एवढे कपडे झाले बघा आता धुवायचे. आणि या दोघींच्या आल्या आल्या झाली तर भांडणं चालू झाली, दुसरं काय येत नाही. आहे का कशी वरडते?
नाही काय आहे पण पावडर.
ए, वरडू नको.
व्हिडिओ काढायले मम्मा.
चला, झाडू मारून फरशी पुसून झालं. आता हे धुणं धुवून घ्यायचं तर पाऊस यायला लागला. काय करावं काय कळेना, धुवावं का उद्या धुवावं. भिजू घातलंय पण आता पाऊस का आहे का, पाऊस यायला लागला. काय करायचं शिवानी, धुवायचं का काय करायचं?
नको धू, आणि भिजणारच आहे.
भिजल. मला तर काय कळेना, धुवावं का तसंच ठेवून उद्या धुवावं, कारण धुतलं तरी पावसाने भिजणारच आहे आणि नाही धुतलं तरी हा इथंच राहणार आहे. तर बघू आता पावसाच्या नियोजनावर काय होतं आमचं. अजून लाईट गेली त्याच्यात, मेन गोष्ट ती आहे. लाईट एक गेली बघा आल्यापासून, म्हणजे आल्या आल्या होती, आम्ही सगळे गबाळी काढूस तर गायब, लाईटच गेली. मग आता धुणं धुवायचं का नाही धुवायचं पंचायत झाले. परत तिथनं बदली बदली आणून धुवावं लागलं. आणि धुतलं तरी काय वाळलं तर जर बरं तर वाटेल, नाहीतर ह्या पावसानं असा राडा घातल्यावर धुवून पण फायदा होत नाही. बघू काय होतंय कसं होतंय, धुतलं तर धुतलं, नाही तर कल धुएंगे. बघा हे फिरायला गेलं का मांजर शांत एकदम निपचिप पडते गाडीत, आणि आता वरडते, सारखं वरडते, म्याव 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 करते. म्हणजे मांजराला पण फिरायचंय. बघा मांजरं सुद्धा कौतिकाच्या येते आमच्यासारखीच. चलो आता ही व्हिडिओ आपण इथंच बंद करूया, कारण लय मोठा व्हायला लागला व्हिडिओ आणि कपडे तर काय धुवून होईना, पाऊसच यायला लागला, काय करावं कळेना.
नाही नाही, लय नाही ते कपडे पटापटा लाईट आली का धुवून टाकायची लगेच.
चालतंय, लाईट आल्यावर धुता आता. चला टाटा.
आता बसून निवांत.
Bye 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 bye. बघितलं का, दसऱ्याने धुणं झालं. दसरा कसा असतो, सगळं धुणं शेवटी धुवून टाकलं बघा अशा प्रकारे. इथं वाळू घातलंय, इथं वाळू घातले, तिकडं वाळू घातले, झालं सगळं धुणं धुवून. म्हणलं नाही वय नाही वय करीत धुवून टाकलं आजच सगळं धुणं धुवून टाकलं. वैताग आला धुणं धुवून धुवून. भूक लागली, पेरू आणला होता, पेरू खायला लागले आता. डाळ भात पण केला आहे, आता डाळ भात पण खाते मस्तपैकी. आमचा व्हिडिओ कसा वाटला? गावाला फिरून आल्यावर कोण कोण असं साफसफाई करते सांगा. आम्ही तर दरवेळेस करतो, पण ह्यावेळेस लय दिवस गेलतो त्यामुळं असं धुणं धुतलं डेंजरमध्ये. परत साफसफाई पण केली, घर पुसलं, झाडू वगैरे मारून घेतलं सगळं दुर्वा पपटा. तर चला, राम राम, टाटा, बाय बाय.